चाल बाई, <laughs> झाले बाई सगळे कागद जमा झाले. आता देतो याच्याजवळ, येले म्हणतो माय पटकन अर्ज करून टाका म्हणतो लाडकी बहीण योजनेचा. नाही तर काय, 1500 रुपये भेटतात ना दर महिन्याले. 1500 रुपयात काय नाही होत. नाही नाही म्हणता म्हणता लेकराची शाळेची फी दिल्या जाते, नाही तर तेवढाच किराणा गिराणा येते घरी. नाही तर मग कसं, कशाची कामं येतात ना. हो, कशाची कामं येतात. कोण देते या काळात बाई कोणाला? एक रुपया देत नाही. स्वतःचा नवराही देत नाही. दे माग काही एक रुपया कधी मागितला तर किती चार चार गोष्टी आपल्याला ऐका लागतात. नाही बाई, पण सरकारनं खरंच लय मस्त योजना काढली आहे लाडकी बहीण योजना. खरंच लाडकीच बहीण आपण आता. खरंच ना, 1500 रुपये भेटतात बाई आता, मला तितका आनंद होऊन राहिला. आणि तसे आता 3000 रुपये खट्ट्या भेटणार आहे म्हणतात. नाही तर असं करू काय, सोन्याचे मनीच करतो थोडे थोडे. हो, थोडे थोडे सोन्याचे मनीच करतो. म्हणजे कसं माझ्याजवळ एकच पोत आहे ना लहानशीक, आणि कुठं गेलं की मग ते बायाचं सोनं पाहून मग मला अजून हे वाटते. नाही बाई, थोडं देतच नाही मी कोणाला. येले कायले देऊ मी? मला भेटेल आहेत. येले नाही देत मी, जाऊ दे. येले तर किती बी घर खर्चाले कामा दिले की मी पैसे तर कमीच पडतात. नाही नाही, मी ते देतच नाही येले. येले मागितले तरी देत नाही मी येले. ऊस नाही देत नाही आणि कशीच देत नाही मी. याचं की नाही थोडं थोडं सोनंच करतो. हो, सोनं कसं कामा येते कधी अडी पडिले. हो बाई, मला तर इतका आनंद झाला. <laughs> असं वाटते कधी फॉर्म भरतो मी आणि कधी माझे पैसे खात्यात येतात. चाल बाई, येईल देतो आता म्हणतो, घेऊन जा पटकन. सगळ्या तुमच्या एटातल्या बायानं भरले लगे फॉर्म. मग नाही तर काय, मीच राहिली होती ना, मीच राहिली होती. मग शाळेची टीसीच नाही निघी बाई. काढली पण बाई माझ्या दादानं, माझ्या भावानं केली बाई खटपट. चाल बाई, खरंच देवच पावला बापा, आता मला पैसे भेटतील. काय करून राहिली हो सुनबाई, काय करून राहिली? अन कायचे कागद होय ते, कायचे कागद होय? हां <laughs> आई, ते माझी शाळेची TC ते आपले लाडकी बहीण योजनेचे कागदपत्र आहेत ना, तर ते झाले सगळे जमा. हो, माझी शाळेची TC आली आणि सगळं आलं. माझ्या भावानं केली बाई आई खटपट, तर आता सगळे कागदपत्र केले नाही जमा. आता देतो याच्याजवळ, याच्याजवळ देतो आणि येले म्हणतो की द्या म्हणतो माझा अर्ज करून तेवढा, मग मला बी 1500 रुपये महिना चालू होईन नाही. असं काय, भेटली का तुझी TC शाळेची? मग पाय हो बिचारे, माझ्या शाळेची नाही भेटून राहिली बिचारे TC. म्हणजे भेटते माझ्या शाळेची, पण माझ्या भाऊ की नाही त्या भावासारखा नाही ना, जातच नाही बिचारे, खटपट करतच नाही. म्हणते बाई नाही म्हणते, जातच नाही म्हणते, मी तुला भेटतच नाही म्हणते, असंच म्हणते. मग का हो, मी तर असं ऐकलं बिचारे बायाकडून की शाळेची TC नसली तरी चालते, फक्त आधार कार्ड पाहिजे आणि मतदान कार्ड पाहिजे, दोन ते दोनपैकी काही पाहिजे. नाही तर मग ते राशन कार्डात, ते राशन कार्ड आपल्यावर आहे की नाही ते पिवळं, त्याच्यात काही नाव पाहिजे तुमचं. तर मग आपल्या घरी आहे माझं नाव, माझ्या लग्न झाल्यापासूनच टाकले आहे. तर मग माझ्या मतदान कार्ड बी आहे आणि आधार कार्ड बी आहे. मग काय, मग देऊन देऊ का मी पिऊ कागदपत्र? हां, मी देऊन देतो मग तुझ्या संग, मला येतील 1500 रुपये. माझ्या कशी मला गोळ्या गिळ्या घ्यायला कामा पडतात ना. नाही आई, तुमचं बरोबर आहे, पण तुम्हाला नाही भेटत आई, तुम्हाला नाही भेटत. काहून? मला काहून नाही भेटत? हां, मला काहून नाही भेटत? मी का बाई नाही काय? माणूस आहे का मी? हां, नाही आई, तसं नाही, तुम्ही माणूस नाही आहे, तुम्ही बाईच आहे. पण तुमचं वय आई 70च्या वर आहे ना बहुतेक. तर मग आधार कार्डावर वय समजते आई. तर त्यांची अट आहे ना, 65 वर्षापर्यंतच भेटते फक्त, त्याच्यावर नाही भेटत नाही. मग तुम्हाला कसं काय, तुम्ही वयात नाही बसत ना.
काय नको काही लावत जाऊ. हां, तुला काही माहीत नाही, अर्धी माहिती माहिती आहे तुले. मी सगळं आली म्हटलं, समधी विचारपूस करून आली मी, भेटते मला. मग नाही तर काय, तू काय एकटीच लाडकी आहेस काय सरकारची? मी नाही काय? हां, तुला वाटते बुडीले भेटलं नाही पाहिजे. हां, तुला वाटते फक्त मला एकटीलेच पाहिजे, एकटीलेच गठ्ठा सावरता आला पाहिजे. अन काहून? ते काय त्या मायबापाच्या घरून आणून राहिली का तू? काय काय कोण देऊन राहिलं मला? मग सरकार देऊन राहिला. अन सरकारले सगळे समान आहेत म्हटलं, सब समान कायदा आहे म्हटलं. हां, मली भेटते म्हटलं, मायापेक्षा बी बुजुर्ग बायानं अर्ज टाकले म्हटलं, मी काहून नाही टाकू? मी कोण मागे सरू? बरी आहेस व. तुला वाटते की इले काही समजच नाही का? हे काही अडाणीच आहे का? अंगठा टेकवते म्हणजे. मी समधी विचारपूस करून आली म्हटलं, मी भरतो म्हटलं अर्ज, मली भेटते 1500 रुपये महिना मग. मग? आई, तसं नाही, नाही, तुम्ही कुठून तरी चुकीची माहिती पाहिली असणार. खरंच नाही, म्हणजे 65 वर्षापर्यंत भेटत, 65 वर्षावर भेटत नाही बायांले. तुम्ही एक वेळ डबल विचारून या. आणि तुम्ही अर्ज टाकला नाही तरी तो अर्ज फेल जाईल. मग काय काय उपयोग तो अर्ज टाकून? म्हणून म्हणतो कशाला टाकता अर्ज, आता भेटत ना मला, आणि तुम्हाला नाही भेटत आई. हे बाय, तरी तेच ते नादा लावून राहिली नाटाळा वानाची. काहून नाट लावून राहिली बा? हा, काहून नाट लावून राहिली? तुला काय वाटून राहिलं?
अरे काय झालं? हा, काय झालं आई? काहून कल्ला करून राहिली एवढ्या मोठ्या मोठ्यानं?
अरे, ही ती बायको पाय ना काय चालाक आहे, पाय ना काय चालाक आहे. मला म्हणते की लाडकी बहीण योजना तुम्हाला भेटत नाही म्हणते, त्याचा लाभ तुम्ही घेऊ नाही शकत म्हणते. अन लगे तिनं लगे कागदपत्र जमा केली, लगे त्यापाशी देऊन राहिली, लगे येऊन राहिली त्यापाशी द्यायला. आणि म्हणते बाई 1500 रुपये महिना भेटते, आणि लगे एकटीच नाचून राहिली, खुशी होऊन राहिली. आणि मी म्हटलं तिला की म्हटलं मी कागदपत्र जमा केले हो, तर मला तुम्हाला भेटतच नाही म्हणते आई, तुम्ही 70 वर्षाच्या झाले म्हणते. आता तू सांग, हा, असं काही आहे काय? म्हणजे मी काय बाई नाही आहे काय? 70 वर्षाची झाली तर हे का 70 वर्षाची होणारच नाही का कधी? का मीच झाली काय? आता काय झालं मग झाली तर? मी बी सरकारची लाडकी बहीण नाही काय? हा, मी सरकारची लाडकी बहीण नाही?
आई, बरोबर आहे आई तिचं. हां, तुला नाही भेटत आई ते योजना. ते 70 वर्षाच्या, 65 वर्षाच्या वरच्या बायासाठी नाही आहे. तू पूर्ण माहिती आणत नाही का की नाही? हां, राहू दे, भरू नको तू तो फॉर्म.
असं म्हणजे तू माया अर्ज भरत नाहीस तू, हां? बायकोचा भरतो, हां? बायकोच्या गुलामा, हां, जोरू का गुलाम, सगळं तिच्याकडून बोलून राहिला आणि मग मायले म्हणजे तुला भेटत नाही, तुला भेटत नाही. हां, का रे, त्या काय बापानं योजना काढली का रे ती? त्या बापानं काढली काय? त्या बाप देऊन राहिला का 1500 रुपये महिना? हां, सरकार देऊन राहिला म्हटलं, सरकार. सरकार समजायला सारखंच ठेवते म्हटलं, सगळे नियम बदलले म्हटलं. आता मला काय माहीत नाही आहे काय? आता जातो म्हटलं मी, नको भरू म्हटलं माझा अर्ज, मला काही गरज नाही आहे तुझी. स्वतः लागीन मी रांगेत लागीन आणि लगे स्वतः भरीन म्हटलं फॉर्म. हां, तुला काय वाटून राहिलं? मला भेटलं नाही पाहिजे. ते चालाक रे तुम्ही दोघं नवरा बायको, सगळे एकटा गठ्ठा सावडायला पाहिजे. तुम्हाला माहीत नाही म्हटलं, मी 12 गावचं पाणी पेलाय. हां, अर्ज भरतो आणि पैसे आणते की नाही पाय आता. हां, तुला काय वाटून राहिलं?
बरं जाय, मला काही माहीत नाही बा तिकडं त्याच्यात काय आणि काय नाही तर. मला जेवढं माहीत होतं तेवढं तुला सांगितलं मी, तू काही ऐकून नाही राहिली.
हो, राहू दे, चालली मी एकटीच चालली. मी भरतो म्हटलं अर्ज. हा, मग नाही ते काय, म्हातारा झालं तर काय झालं, गोळ्या औषध पाण्याला काम आहे ते. उलट म्हाताऱ्या माणसाला तर पहिले पाहिजे. मग मी आता भरतो म्हटलं, मी बी लाडकी बहीण आहो म्हटलं सरकारची. सांगा आता, माझी सासू खरंच डोक्षावर पडली होती का काय माहीत, का वरचा मजला रिकामा आईचा हलक्या डोक्षाची. इले काय वाटते माहिती काय, पंजाबी ड्रेस घालतो म्हणजे मी काय काय आजकालची पोरगी सोरगीच होय काय? आता कोण सांगीन इले की पंजाबी ड्रेस घातला आणि साडी घातली तर वय नसते लपत माय माझे. हा, वय नसते लपत. आता या आधार कार्डावर हिचं वय दिसत नाही काय? आधार कार्ड जाऊ द्या, हिच्या चेहऱ्यावरच वय दिसते. त्याला वया पडल्या तर मासला टकलं. हा, केसाचा पुरा ताक झाला पांढरा चक. आणि ते ड्रेस घालते. आणि मला एक ड्रेस घालू देत नाही. हा, मला कशी चलवादी बदमाश आहे ही माझी सासू. तुम्हाला सांगतो माझ्या बहिणींनो, हा, मला कशी त्रास देते मला. जाऊ द्या, देते त्याच्यापाशी. तुम्ही सगळे वय माझ्या बहिणीनं लाभ घ्या लाडकी बहीण योजनेचा. आता मी बी माझे कागदपत्र जमा करतो. हां, आणि असेच चांगले आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका.
आणि आमच्या व्हिडिओले लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरही करा. तर चला, आता भेटू नवीन भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि अर्ज करा बरं, अर्ज करा. मग नाही तर काय 1500 रुपये होत ना, कोण्या कामात नाही येत बापा.